शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे कधी मिळू शकतात याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून राजस्थान येथून पीक विमाचा पहिला हप्ता दोन हजार चोवीस खरीप हंगामासाठी आणि दोन हजार चोवीस पंचवीस रब्बी हंगामासाठी जे शेतकरी पात्र होते, ज्यांचे क्लेम पूर्ण झालेले होते, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता जमा करण्यात आलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी अर्जास पात्र होते, सोळा लाख बावीस हजार शेतकरी पात्र होते, यांच्या खात्यामध्ये बघा नऊशे एकवीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. आता जे जे शेतकरी क्लेम केलेले होते, इथं व्यवस्थित ध्यानात ठेवा, जे शेतकरी क्लेम केलेले होते म्हणजे तक्रार नोंदवले होते, तुमच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. नुकसान झाल्याच्या नंतर एक तर पीक विमाच्या पावतीवरती जो टोल फ्री नंबर दिलेला होता त्यावरती कॉल करून तुमची तक्रार नोंदवलेली असेल किंवा ॲपच्या माध्यमातून तुम्ही तक्रार नोंदवलेली असेल तर कंपनीचे माणसं येऊन तुमच्या शेतीचं फोटो काढलेला आहे, म्हणजे ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याचा जर फोटो काढलेला असेल, त्याची तपासणी झाली असेल तरच तुमच्या खात्यामध्ये इथून पुढे सुद्धा पैसे मिळणार आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी तक्रार नोंदवली होती, तपासणी झालेली आहे, यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी जे शेतकरी या ठिकाणी तक्रार नोंदवले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमाचे पैसे जमा झालेले आहेत. आता तुम्ही तक्रार नोंदवलेली आहे, तुम्ही तक्रार नोंदवून सुद्धा जर तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले नसतील तर काळजी करू नका, येणाऱ्या आठ दिवसामध्ये कधीही पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. अजून पैसे वाटप बाकी आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये काही शेतकऱ्यांचे पैसे आलेले आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांचे पैसे येतील आणि जर तुम्ही तक्रार नोंदवलेली असेल तर कन्फर्म तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणारच आहेत. आता इथून पुढे जर तुम्हाला पीक विम्याचे पैसे पाहिजे असतील तर पीक विमा भरलाय, निवांत बसून लागते. जर तुमच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यावेळी तुम्हाला तक्रार नोंदवणे गरजेचे आहे, त्यावेळी तुम-, तुमच्या शेताचा फोटो काढणं गरजेचं आहे आणि फोटो काढून ॲपच्या माध्यमातून दावा करणं गरजेचं आहे. त्यानंतरच तपासणी झाली तरच तुमच्या खात्यामध्ये इथून पुढे सुद्धा पैसे येणार आहेत. ज्यांनी ज्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. सध्या ई पीक पाहणी चालू आहे. जेव्हा तुमच्या शेती पिकांचं नुकसान होईल तेव्हा नक्की दावा करा, म्हणजे नक्की तेव्हा तक्रार नोंदवा. तक्रार जोपर्यंत तुम्ही नोंदवणार नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पीक विमा इथून पुढे मिळणार नाही. जशा पद्धतीने जर बाळ रडला तरच आई दूध पाजवते, त्याच पद्धतीने आहे आपल्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. जोपर्यंत आपण रडणार नाही, जोपर्यंत आपण त्याची तक्रार नोंदवणार नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही काही देणार नाही. म्हणून आता इथून पुढे ध्यानात ठेवा, तक्रार तुमच्या शेती पिकांचं नुकसान झाल्याबरोबर नोंदवा, तक्रार नोंदवल्याच्या नंतर तुमच्या पिकांचं नक्की कन्फर्म तुम्हाला जी काही पॉलिसी आहे त्या पद्धतीने तुम्हाला नुकसान भरपाई नक्की मिळेल. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर तुमच्या खात्यामध्ये किती पैसे येणार आहेत, तर तुम्ही पीक विमाच्या अधिकृत पोर्टलवरती जाऊन प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या स्टेटस पाहू शकता. या संदर्भात आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ सुद्धा पूर्वी टाकलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.